तर मित्रांनो, आज संडे आहे आणि संडे आमचा एन्जॉय डे आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व आता फिरायला निघालो आहोत. तर ही आपली गाडी पुढे जाते आहे आणि त्यामागून आपल्या ह्या गाड्या आहेत. एकूण 6 गाड्या आहेत. ती पण आपलीच गाडी आहे, ती पण, आणि ही आपली गाडी. तर आता आपण निघालो आहोत वैभववाडी नावले या ठिकाणी निघालो आहोत. तर चला
गाडी तरी तुमची हवा नको.
तर मित्रांनो, आम्ही आता राजापूर डेपोवरून निघालो आहोत. आज आमचं संपूर्ण मोसमकर कुटुंब आता आम्ही निघालो आहोत. तसंच अमरे कुटुंबसुद्धा आपल्यासोबत आहे आणि आज आपण खूप एन्जॉय करणार आहोत. तर चला जाऊया. तर हा आहे आमचा हायवे नंबर 66 वरील सर्वात उंच ब्रिज राजापूरमध्ये आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हा ब्रिज मी घेतलेला आहे. तर आपण आता थोडं थोडे पुढे घेणार आहोत, शॉर्ट घेणार आहोत, कारण आपण पूर्ण व्हिडिओ करू शकत नाही ट्रॅव्हलिंगचा, कारण जवळजवळ 1 ते 1.5 तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. त्यामुळे आपण थोडं थोडं मध्ये घेऊ, कारण व्हिडिओ जास्त लांबवला तर तुम्ही बघायला सुद्धा कंटाळा कराल. तर इथे आता व्हिडिओ थांबवतो आहे आणि आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर आता आम्ही आलेलो आहोत ते हातिवले या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. आता समोर आहे टोल नाका, आता चालू नाही.
एवढा पाऊसच.
मग आता वारगावातून पुढे जाणार आहे, वर जाणार घेणार आहे वाटतं. कुठलं गाव आहे?
तू झोप, तू झोप.
मला नाही झोप आले.
काय काकीला सोन्याचा झुमका पाहिजे.
वारगावात आलो वाटतं.
हा, सोन्याचा झुमका, चांदीचे पैंजण,
वा,
आणि राजा
काकीला
पाहिजे.
फिरायला गाडी आणि छोटासा बंगला,
थोडस बंगला, सोबतीला सारा
तो काही येतोय परिवार.
आपण आता वैभववाडीला आलेलो आहोत. आपण पाहत आहे रेल्वे ट्रॅक आहे वैभववाडीचा.
इथूनच जाते.
वैभववाडीला आपण आता आलेलो आहोत.
हे बघा, यावर्षीच्या युथ फेस्टिवलची जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि म्हणूनच
इकडे कुठे गेला विनया?
हे कुठे इकडे?
ह्या फेस्टिवलच्या हेड पोस्ट तुम्हाला.
तर आता आम्ही आलो ते वैभववाडी गाव आहे आणि आमची इकडे मागे गाडी. हे दिसत नाहीत का तिथून? हा आता दिसतील. हा हे आहेत आपल्या अमरे कंपनी, ती सुद्धा आपल्यासोबत आहेत. आमचा वेदांत बघताय, मोरासोबत खेळतोय. समोर मोराचं छान अशी
इकडे बघ, इकडे बघ वेदांत, इकडे बघ. पप्पाचं नाव आहे म्हणून तो फोटो काढायला गेला तो.
वैभव.
हा, इकडे बघ, इकडे बघ आता. वेदांत, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हो रे मोरा.
आता इथून पुढे आम्ही नावले या ठिकाणी जाणार. त्या ठिकाणी सुद्धा मी नवीनच आहे, पहिल्यांदाच जातो आहे. आणि तिथे डॅम आहे, धबधबा आहे, तो देखील आपल्याला पाहायचा आहे आणि तिथे खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही. होय, वडापाव नाही इथे? चल वडापाव बघूया कुठे. किती चल इथे उत्तम वडापाव कुठे मिळतो बघूया. चल उत्तम वडापाव. हां, रिक्षावाल्यांना माहिती असेल ना, रिक्षावाल्यांना विचारूया. तर आता आपण फिरत आहोत ते वैभववाडी आहे. माझ्यासोबत आता विघ्नेश आला आहे. आम्ही आता वडापावच्या शोधात आहोत.
वडापाव.
पण दादा इथे वडापाव चांगला कुठे मिळतो?
वडापाव
होय
नारायण बघा नाही तर त्याच्या बाजूला हे नाक्यावर आहे ते ना उतार म्हणून आहे बघा.
तिकडे एक ह्या बाजूला नाही ना इकडे? हां हां चल बघूया.
उतार.
Thank you. आम्ही आता वडापाव खायला जातोय, आणायला जातोय ना, सर्वांनी खायचं आहे.
आणि खाणार.
हां हां,
किती आहेत आपण?
खूप सुंदर गाव आहे वैभववाडी, बघताय आपण. आणि ह्या कोकणातीलच एक भाग आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
निसर्गरम्य. हा
हां, निसर्गरम्य असं गाव आणि कोकणातीलच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे एक वैभववाडी गाव आहे. आणि माझी आती राहते ती इथेच, इथून जवळपास एक साधारण एक 5-6 किलोमीटरवर कोकिसरे म्हणून गाव आहे. नारायण
वडापाव आहे, वडापाव
कुठे मिळते? नारायण, नारायण कुठे? नारायण हेच काय संध्याकाळी?
ते चहा, ते चहा प्यायला थांबले आहेत.
होय, तर इकडे वडापाव अजून तयार नाही झालं जातं. तरी आपली एक वैभववाडी गावातील ही आपली मंडळी आहेत.
नारायण वडापाव आम्ही सांगू ना त्यांच्याबद्दल की नारायण वडापाव प्रशस्त इथला एक चांगला वडापाव बघा, नारायण वडापाव.
आमचा Mahakonkan चॅनल नारायण.
पण आज ते नाही, संध्याकाळी तुम्ही आलात तर बरं होईल.
अच्छा अच्छा, आम्ही तेच नाव देखून आम्ही आलेलो होतो.
अप्रतिम वडापाव, पावाची क्वालिटी बघाल तर तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठे भेटणार नाही एवढे अप्रतिम पाव त्याचे, म्हणजे जिभेवर ठेवल्यावर वितळला पाहिजे पाव, असं आहे.
होय. अच्छा, हां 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 हां. आणि तुमच्याकडे ते नाश्ता काय आता मिसळ? होय काय? हां, अच्छा, धन्यवाद दादा.
ते नाश्ता वगैरे काय.
तिथे आहे मग, चला मग.
चल चल आता इलाज नाही.
तिथे नारायण वडापाव आम्ही ऐकून, नाव ऐकून आम्ही आलो होतो, परंतु ते संध्याकाळचा वडापाव असतो, सकाळचं ते बनवत नाहीत. चला, पाऊस आला, आम्ही धावतोय. लक्ष धाव. आमचा रनर बघताय, रनर, ए रनर, रनर इकडे. चला चला पटकन जाऊया, पाऊस आलाय. आता वडापावची तर आम्ही आता चहावर भागवणार आहोत. आता चहा पिऊया. इथे आम्ही आलो आहोत हॉटेल सावली आणि इथे आम्ही आता चहा पिण्यासाठी आलेलो आहोत, कारण वडापाव तिकडे नाही. नारायण वडापाव आम्ही खायला गेलो होतो.
स्नॅप टाकूया हॉटेलचा.
रोशन, तुला कसं वाटतं इकडे वैभववाडीत?
आला काय भारी आहे वैभववाडी, खतरनाक.
अच्छा, हां हां, आमचा बाबू सांगेल. बाबू बाबू पळतोय.
बाबू बाबू पण
हां, अरे तू काय खातोय? थंड पितोयस काय? स्प्राईट. आणि गौरी, गौरी अशी का उलटी गेलीस?
अरे उलटे गेला. <laughs>
हां.
काय म्हणतो? हां हां, काय मागवलं ते?
मिसळ पाव.
मिसळ पाव. आयला मजा आहे तुमची. आणि तुम्ही?
वडापाव, मिसळ पाव.
वडापाव. हां, आळस काढू नको, दिवस आहे. तर आम्ही आता सावली हॉटेलमध्ये आहोत.
काय?
हां, ते देते ऑर्डर देते.
आमचे सगळे एकत्र आहेत.
मी आमची ऑर्डर दिलेली आहे. तुम्ही काय ते ऑर्डर द्या तुमची. ही रक्षा आहे, ही काजल आहे, ही मेघा वहिनी आमची. काय बंटी, कसं वाटतं तुला इथे आल्यानंतर?
हा, बरं वाटतं.
बरं वाटतं आपल्याला. समीर सांगेल, समीर समीर, हां समीर, कसं वाटतं तुला इकडे वैभववाडी?
एक नंबर.
एक नंबर ना, छान वाटतंय ना? आमचा विघ्नेश बॉडी बिल्डर, तसंच वेट लिफ्टर.
इकडं बरेच जण आलेले आहेत राजापुरातले, इकडं बरेच जण आलेले आहेत.
हो हो हो, राजापुरातले बरेच आहे तिकडे, आपले मामडे लोक पण आहेत. कुठे आला? हा आला आला आमचा माणूस आहे. आणि ते आमची राजापूरची मंडळी देखील आलेली आहेत. कुठे चाललात तुम्ही?
इथेच वैभववाडी.
वैभववाडीला. इथे झालं आहे. काय कर, हे आमची चिल्लर पार्टी. हायला बॉ, काय एकदम रॅम्बो
रॅम्बो.
ॲक्शन बरं, रॅम्बोची ॲक्शन आहे ना. विनय त्याची पिसाळला आहे तिकडं, लय पिसाळला असाच.
मिसळ मिसळ
हे आमचे जाकडी डान्सर आहे, जाकडी डान्सर केतू, आमच्या स्वरा, आमच्या नवीन आता पिक्चर येतो त्याचे ते भूत बनलेले आहे. हां, मेन रोल आहे आणि भूत पण आहे. ते राणी, हे दुर्वा, दुर्वा पण आपल्या आता जो सूड पिक्चर येतो आहे, सूडमध्ये हिने पण काम केलेलं आहे.
दादा इकडे तुम्हाला काय पाहिजे आता सांगा. मिसळ कटवडा.
वडापाव घे.
अरे जेवणार आता तुम्ही?
तेच सांगतोय.
आधी भूक लागणार ना.
मग मग सगळे मागतात म्हणून मी पण सांगितलं कडवडा दे म्हणून.
अरे मी काय म्हणतोय, आता 11 वाजले, पोहायला जाणार 2-3 वाजता जेवायला.
हां होय ना, आधी पोहायला जाणार ना? हां आधी, होय ना, मग ठीक आहे, खाऊन घेऊया.
पोहायला.
हे सर्व आपल्याला दिसतात ते सगळे राजापूरचेच मंडळी बरेचसे दिसतात.
म्हणजे 5 करते कटोडा, त्यांचे 4 तुझा आहे.
हां
ओके आता तसं ना त्यांना कटोडा सांगा तो उभो होतो, तो आधी काय तो करून नाही काम तुला.
हां, हो मी शूट करत होतो ना. हां हां, मी इकडे बसतोय मित्रा, मी इकडे बसतोय.
हा काय पण मी तुला देतो.
हो हो हां हां, मी इथं टी शर्ट घालून आलोय फक्त.
ए दादा
तो कन्फ्यूज झाला आहे. पाहत आहे वैभववाडीतलं एक सुंदर असं हॉटेल, सायली हॉटेल, सायली नाही सॉरी सावली हॉटेल आहे ते नाव आहे त्यामुळे सावली. हे उपाशी मंडळ आहे ना. हां हां, हे बघ 2 दिवस उपाशी राहिल्यासारखे खात आहेत.
8 पाव मागवले.
कॅमेरामन समीर पेडणेकर,
अण्णा कुठे आहे? अरे अण्णा ह्याच्यासोबत गेलेला.
समीर हलवणेकर. हा सॉरी,
वडापाव किती देऊ? वडापाव 2 देऊ दे.
2 दिवस ठीक आहे.
थांबता रे 5 मिनिट, 5 मिनिट थांबते का? वडा सोडला गरम गरम दे.
तू पण पाव खाणार?
Maharastra दोन चटणी खातो.
हे 2 मिनिटं नाव चालला तुम्ही.
हे आपल्या यूट्यूब चॅनलचे ओनर
हे बघा तिला
जगन्नाथ Gurav.
ते आलाय पाव. काय
किती
हा वडा आणि हा पाव.
त्याच्यात भिजवून खायचं आहे.
माझा पाव दे मग, माझा पाव
असं टाकायची चटणी अशी टाकायची असते. मला वडा टाकायचा असा बुडवायचा
मग अर्धा दे.
हा,
मग खायचा.
हे भाड्याने ना, भाड्याने पाव.
यांचा आज उपवास आहे.
हे खरे उपवासकरी मंडळ आहे.
उपवासकरी मंडळ आहे. रविवारचा आणि रविवारचा उपवास आहे यांचा.
झाला त्यांचा.
एक जाते पाव किती देऊ?
काय पाव आहे रे?
पाच सहा देव, पाच सहा देऊन
हो पाव
नको नको, बस मला बस.
ठेव, पाच सहा देऊन ठेव.
नाश्ता खूप चांगला आहे, उत्तम नाश्ता आहे, सर्वांना आवडला नाश्ता इथे. हॉटेल सावली, हॉटेल सावली वैभववाडी आणि वैभववाडीमध्ये एक सुंदर असं हॉटेल आहे. नाश्ता सर्वांना खूप आवडला आहे. बरोबर आहे, उलटा झालं नाही.
आणि असं मी उलटा कॅमेरा धरलेला आहे.
मग उलटा असा धरायचा आहे.
चालतंय चालतंय. तर मित्रांनो आम्ही आता नाश्ता वगैरे केलेला आहे. दादा खूप उत्तम नाश्ता, तर लक्षात ठेवा हॉटेल सावली वैभववाडीतील एक असं सुंदर असं एक हॉटेल आहे. चला चला सगळी मंडळी चला चला आपण पण आता गाडीत जाऊया. तर सर्व मंडळींचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, मस्तपैकी सर्व तृप्त झालेले आहेत. आता आम्ही आता गाडीत जाणार आणि गाडीतून आता पुढे आता नावले या गावी जाणार आणि तिथे जाऊन परत एन्जॉय करणार आहोत. व्हिडिओ इथेच थांबवू नका, पूर्ण बघा, खूप सुंदर असा व्हिडिओ होणार आहे.
Bye bye bye.
Bye.
तू थोडं सोडा हो, मला पण नाही
चला आम्ही आता निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. आता इथून नावले गाव जवळजवळ 10 ते 15 मिनिटावर आहे.
ब्रेकावर इथे नाही गं फुटत नाही त्याला.
ना आणि दातान तोड ना. चुलीवरची मटण भाकरी पण मिळते इथे. हा का?
माझी अशी श्रावण महिन्यात महाबळेश्वरला जायला पाहिजे.
सगळी मिळून सगळी तशी.
सगळी. हा इथे हवा
हवा.
सार्थकला चिडवा सगळ्यांनी.
सार्थक नाही आहे एकटा आणि प्रांजू. आम्ही नावल्यात निघालो ते माझा भाऊ प्रभाकर, त्याने परवा गाडी घेतली टाटा पंच, त्याच्या सासरी आम्ही आता निघालो आहोत. तर तिथे नेमकं आम्हाला काय पाहायला मिळणार आहे याचा आम्हाला काही अंदाज नाही. फक्त एक त्यांनी सस्पेन्स ठेवला आहे की तुम्ही या, खूप एन्जॉय करता येईल आपल्याला तिकडे. त्यानिमित्तानं आम्ही सर्व घरातली मंडळी तसेच अमरे कंपनी आम्ही निघालेलो आहोत, आपल्या स्वतःच्याच गाड्या सर्व या. तर पाहूया आता पुढे काय आपल्याला पाहायला मिळतं आणि कसा एन्जॉय होत आहे आपली सर्व मंडळींचा.
आम्ही आता वैभववाडीच्या पुढे आल्यानंतर आम्हाला पाऊस लागला आहे. ते बघताय आपण, मुसळधार पाऊस पडतोय.
ती दोन
तर आम्ही आता आलेलो आहोत नावले या गावात आलेलो आहोत. हा प्रभाकर सार्थक
त्याला मॅचिंग.
<laughs> मॅचिंग अलेक्स.
प्रांजल कपडा
<laughs> आमच्या आता गाड्या सर्व आता इथे थांबलेल्या आहेत.
होय का?
खूप सुंदर असं ठिकाण आहे.
नाव.
समोर आपल्याला पाहता येतील या सह्याद्रीच्या रांगा आहेत. फायनली आम्ही आता आमचा भाऊ प्रभाकर याच्या सासरच्या घरी आलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर थोडा पाऊस पडतोय. समोर तिकडे पाहताय ते आहे घर. गाडी रस्त्यावर जाणार का, काय होतं राहिलं तर. तर आम्ही आता सार्थक आणि प्रांजलच्या आजोळी आलेलो आहोत. हे प्रांजल, होय. हा, खूप बरं वाटलं. ते सर्व आमची सगळी मंडळी आलेली आहेत. ते बा इकडे बसलेले आहेत सर्व ही मंडळी. हा, ते बा एवढी आमची सगळी मंडळी आलेली आहेत आज संडे एन्जॉय डे करायसाठी. आता थोडा वेळ ते आराम करणार आणि नंतर आम्ही पुढे आता काय डॅम आहे किंवा धबधबा आहे तिकडे आम्ही आता जाणार आहोत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे संपवत आहे.
मित्रांनो, आता आम्ही घरातून आम्ही आता निघालो आहोत, धबधब्यावर निघालो आहोत.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये पहा धबधब्यावरील धमाल. आणि हा एक नवीन धबधबा आहे, नावळे या गावातील हा नवीन धबधबा आहे.
नावले या गावातील धबधबा.
आणि थोडीशी चूक झाली ती सुधारणा करतो, कारण आतापर्यंत मी नावले असं या गावाचा मी उच्चार करत होतो, परंतु मला माहीत नव्हतं नेमकं गावाचं नाव नावळे आहे की नावले.
त्या ठिकाणी आम्ही आता सर्व आमची मंडळी आता निघाले आहेत. मी जातो पुढे, सगळे आमची पोरं सगळी पुढे गेलेले आहेत, त्यामुळे धावत मी त्यांना आता गाठायला पाहिजे मला.
तर आता मला कळलं की नावळे हे नाव आहे.
ते बघा तिकडे
त्यामुळे आता आम्ही जेव्हा नवीन धबधब्यावर आता सगळं मंडळी आपले निघाले आहेत, पुढे बरीच मंडळी गेलेली आहेत, जवळजवळ 41 ते 40-45 माणसं अशी आहेत.
एकूण किती माणसं आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30, जवळजवळ 30 ते 35 आम्ही सर्व माणसं आहोत.
तर खूप मोठी धमाल होणार आहे. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी जर आपल्या या महाकोकण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
खूप धनाल येणार आहोत. आणि
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा
पुढील भाग नक्कीच पहा.
एक पातळीवरती एक वाढू शकतो तर तो.
धन्यवाद.